लोकसभा निवडणुकीप्रमाणेच राज्यातील येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला त्यांची जागा दाखवून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं आवाहन आमदार योगेश टिळेकर यांनी आज केलं. भाजपच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय मेळाव्यात ते बोलत होते. Kolhapur आत भाजपच्या पक्ष कार्यालयात हा मेळावा संपन्न झाला.
लोकसभा निवडणुका जिंकल्यानंतर भाजपच्या वतीनं राज्यातील विधानसभा निवडणुका जिंकण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून पुण्यामध्ये पक्षाचं राज्यस्तरीय अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात जिल्हा आणि विभागीय स्तरावरील अधिवेशनं घेण्याचे आदेश पक्ष नेतृत्वानं दिले आहेत. त्यानुसार आज पक्षाचा पहिला राज्यस्तरीय मेळावा आमदार योगेश टिळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत Kolhapur आत पार पडला. यामध्ये आमदार योगेश टिळेकर यांनी महायुती सरकारच्या गेल्या 2 वर्षातील कामगिरीचा आढावा घेतला. मुख्यमंत्री लाडकी बहीणसारख्या लोकप्रिय योजना महायुती सरकारनं जाहीर केल्यामुळं विरोधकांना पोटशूळ उठलाय. त्यामुळं लाडकी बहीण योजना बदनाम करण्याचं कारस्थान काँग्रेसनं रचलंय. हे कारस्थान हाणून पाडा असं आवाहन टिळेकर यांनी केलंय. लोकसभा निवडणुकीतील विजयाची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत होण्यासाठी कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच कामाला लागावं असं आवाहन टिळेकर यांनी केलं. या विधानसभा निवडणुकीत युवा वर्गाला मोठी संधी मिळणार असल्याचंही टिळेकर यांनी सांगितलं.
विधानसभेची निवडणुकीची तयारी आहे. येणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की महाविकास आघाडी आणि महायुतीच्या मतामध्ये फार फरक नाही. महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख मतं मिळाली आणि महायुतीला 2 कोटी 48 लाख मतं मिळाली. फक्त 2 लाख मतांचाच फरक आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की एखाद्या निवडणूक ही आमच्या सर्वांसाठी शिकण्याची गोष्ट असते, ती आम्ही शिकलेलो आहोत. त्यातनं काही आम्ही उपाययोजना करतो आहोत, योजना आणतो आहोत. 2 लाखाचं मार्जिन तर आम्ही केव्हाच पार करणार आहोत. आणि विशेषतः मुंबईसारख्या ठिकाणी आम्हाला 26 लाख मतं आहेत आणि महाविकास आघाडीला 24 लाख मतं आहेत. त्यामुळे मतांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र महायुतीच्या बरोबर आहे. Kolhapur ला महायुती भक्कम आहे. आदरणीय चंद्रकांत दादा आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्यांनी या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम केलेलं आहे आणि योग्य वेळी ज्यावेळेस जागा वाटप होईल त्यावेळेस सामान्य कार्यकर्त्याला नक्कीच संधी देण्याचं काम माझा पक्ष करेल, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये Kolhapur च्या स्वप्नील कुसाळे यानं मिळवलेले यश याबद्दलचे अभिनंदनाचे ठरावही बैठकीत करण्यात आले. यावेळी माजी आमदार अमल mahadik, सुरेश हाळवणकर, सत्यजित कदम, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, भरमूअण्णा पाटील, अशोक देसाई, रुपाराणी निकम, संगीता खाडे, गायत्री राऊत, सुशीला पाटील, नाथाजी पाटील, डॉक्टर आनंदराव गुरव, सदानंद राजवर्धन यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.